आलो की मग गावामध्ये मिरवणुकीसाठी घेऊन त्याला देवाला. मग काय, कसा उभा राहिलाय बघा. सातारा एक्सप्रेस बलमासारखा. नमस्कार, कसं वाटतंय ते चाल बघा त्याची.
मी दिसतोय.
हा दिसतोय, दोघं पण दिसतोय.
मग काय, परत घरात आला, घरातला निवद घेतला आईकडून, त्याला दिला, खाल्ला.
हा हा वरलं हे पण दिसतोय.
परत बघा कसा देवगुण्यागत घरामध्ये बघत
हिऱ्या
आज जातोयस?
आहे, काय चाललंय, कुठं काय ठेवलंय, सगळीकडे लक्ष देतो.
हिऱ्या पाय घसरतील नको. देवासनालाय हिऱ्या.
पूर्ण पाच पायऱ्या वर चढून तो आला आहे आतमध्ये निवद
एक टाकतोयस पाय टाक.
जातोयस आज?
खाण्यासाठी, कारण त्याला लहानपणाची सवय आहे.
हिऱ्या
जेव्हा घराचं काम चालू होतं तेव्हा तो जन्मला होता.
जायचंय तुला? चला जायचं असलं चला. जा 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 की.
लहानपणापासून फिरत फिरत वर यायचा.
बॅटरी मारत्या डोळ्यावर.
आता बघा घरात कोण कुठं बसलंय
डोळ्या कशाला
हा वाघ आहे तू, आता बोल.
बंद करा की बॅटरी.
मस्तपैकी कसा दिसतोय.
जाणार आहेस का आत?
हा राजबिंडा,
हिऱ्या वास घेतो इकडं तिकडं.
त्याचं लय अवघड गणित आहे.
मला कधी घेणार असल्या घरात?
आता बघा जागेवर वय जागेवर वरूनच आता उडी टाकतोय बघा तो,
ओहो ओहो हो हो
हॅलो हॅलो हॅलो.
नॉन स्टॉप डायरेक्ट खाली.
अरे
हा हा, सुट्टी नाही, मग कोण पण पुढे येऊ द्या.
उडीच मारणार ते तर.
मग काय, कसा आहे धिंगाणा आता बघा फक्त त्याचा. जसा डीजे वाजल तसा नाचत होता. हा हा, दोन्ही बाजूला एसनी लावल्या, टाप लावला, तरी पण नाच काय थांबला नाही. आता कसा देवाकडे रुबाबात निघालाय बघा.
हिराचे मालक स्वतः.
टॉपचा विषय. ही आहे मिरवणूक शिरवडे गावची. बघा आणि सबस्क्राईब करा, बेल आयकॉन पण दाबा आपला. कसा नवीन चॅनल आहे हा, एक नंबरला लारा आहे, ईर्ष्येचा हत्यार. आपण आहे मागे. तुम्हाला दाखवलं असतं झूम करून, पण झूम होत नाही व्हिडिओ. आपला आपल्या आजूबाजूला पण कोण नाही. असा टॉपचा बंडा आपला मध्ये चालला. तो पांढऱ्या गाडीपाशी उभा आहे बघा, पांढऱ्या शर्टमध्ये. आलाच बघा, बघा किती आता मस्ती करतोय, मागे उड्या मारायला चालल्या. आला बघा, सगळ्यांना ओव्हरटेक करत आला बघा. सुट्टी नाही, कारण त्याला थांबणे हे माहीतच नाही. मस्त पण इकडे तिकडे इकडे तिकडे फुल करंट. मग करंट असा की सगळ्यांनी जागाच केली पाहिजे त्याला उभं राहण्यासाठी. मग काय, केली ना जागा, मग घेतला मग त्याला पुढं एका बाजूला, एका गाडीच्या समोर डायरेक्ट गेला. मग काय, मिरवणूक चालू.